माननीय जरांगे पाटील यांच्यावरती पुन्हा एकदा पुष्पवृष्टी होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. मराठ्यांच्या आयुष्यातला हा सुवर्ण क्षण आणि मराठ्यांचा एकमेव नेता म्हणजे मनोज जरांगे पाटील. टाळ्या वाजून आपण शिक्कामोर्तब करा.
भांडण कसा खेळायचा तुम्ही? नळा भांडण हानी भांडच हाणीन मंदिर. आम्ही तुमचे पोरं तिकडे जाता, मथुरा बी जाणार आहे तुमचं आता तिकडे आमसंगच, आणि मथुराला बी नेणार आहे आता. तुम्ही जर तिकडं पोराला काही काही धक्का लावत ते लावित शकत नाहीत आता, कारण 5 कोटीच्या नादी 6 कोटीच्या नादी लागणं मग तर इटा राहायचं नाही. त्याच्यामुळे ते काय भानगडीत पडायचं नाही, पण पडली कदाचित तर का करायचं? आमदाराच्या आणि मंत्र्याच्याच घरी जाऊन बस तुम्ही सगळ्या मेल्या म्हणा. तो काय आला त्या चप्पल काढता का नाही? आमच्या पोराला तिकडे त्रास द्यायला लावतो आणि तू इथं राहतो, तो आसामलाच गेला पाहिजे, मधुरा आलाच नाही पाहिजे. तुम्ही इकडची बाजू सांभाळा, आम्ही तिकडची बाजू सांभाळतो. लढाई जिंकायची यावेळेस आता. कस काय पोराचं वाटोळ करतात बघू आता. यांच्याकडे किती बळ आहे एकदा मराठ्याला बघायचं आता काढून द्यायला बाहेर. यांनी लय लपून ठेवलेलं, कुठं कुठं काय काय ठेवलेलं ना, यांना यांची शक्ती मराठेच आता बाहेर काढणार. दाखवाच म्हणा तुम्ही आता. नसता सरकारनं गुपचूप शांततेत आमच्या सोबत राहायचं आजच्या सारखं. मला एक प्रामाणिकपणानं सांगा, आज बीड जिल्ह्यात किमान 12-13 लाखापेक्षा जास्त लोक आले असतील, एका तरी पोलिसाला त्रास झाला का? मग तुम्ही मराठा डाकच का लावता? पोलीस निवांत बसून होते, मी बघितलं. काही येड्या बाबळे खाली होते, काही लिंबा खाली होते, निवांत बसून होते. काही त्रास झाला का? मुंबईला जर पोरं निघाले मागणीसाठी यायले, त्रास देऊ नका, शांत राहा. संघ चला वाटल्यास भाकरी आम्ही देतो, आम्ही रेटून घेणार या बारी संघ. ट्रॅक्टर हे नेऊ नका म्हणजे मग भाकरी काय नेतो म्हणा. तो आज घरी जेव म्हणून ना ट्रॅक्टर नेऊ नका, त्याच्याच तिथे जाऊन द्या आपला मोर्चा मुंबईत घाल म्हणा खाऊ आम्हाला आता. चल, मी तर उपाशीच आहे, मी तर उपोषणच करणार आहे, कारण त्याच्याशिवाय ठेकायला नाही. हे गनिमी काव करायला आपल्या संघ, आपल्याला काय तर गनिमी काव करावं लागेल का नाही? हा, तरी आतलं काही सांगितलं नाही मी त्यांना, आणखी मी आतलं सांगत नसतो. तुम्ही आम्हाला सांगितलं का 70 वर्ष बसले नाही तुम्ही आम्हाला गोड बोलू. आता मग आम्ही काय सुतळीत वाटलो का मराठे तुम्हाला?